श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1515व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध एकादशी, मंगळवार, दिनांक 18 जून 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, अनुक्रम क्रमांक 107, बैठक क्रमांक 145, दिनांक 15/2/1992 या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, वैदिक मंत्र व स्वयंभू मूर्ती यांचा काही संबंध आहे का? कालच्या भागामध्ये महाराजांनी खुलासा केला, त्याच्या उत्तरार्धात महाराज म्हणतात, रुद्र, पवमान, सुक्त व इतर वैदिक मंत्र ह्या सर्वांच्या योग्य उच्चाराने आकार निर्माण होतात व हे आकार सौख्य उत्पन्न करतात. तसेच मंत्र म्हणणाऱ्याचा दर्जा काय आहे ह्यावर हे अवलंबून आहे. अस्खलित उच्चारात जेव्हा रुद्रमंत्र म्हटला जातो त्यावेळी काहीही न समजणारा साधा मनुष्यही भारावून जातो. हे सर्व मंत्र ईश्वर स्वरूप आहेत म्हणून आकार निर्माण होतात, हे शास्त्राने देखील सिद्ध केले आहे. देव जमिनीच्या आत शांतपणे बसला आहे, त्याला वर यायचे काहीच कारण नाही. पृथ्वीवर ठिकठिकाणी रुद्र म्हणून पूजा होतात, मंत्रोच्चार होतात, त्यातून आकार निर्माण होतात. ते स्वीकारण्यासाठी देवाला जमिनीतून वर यावे लागते. म्हणून तर स्वयंभू शिवालय शालिग्राम निर्माण झाले. ही उच्च स्थिती निर्माण झाली हे आश्चर्यकारक आहे. काही ठिकाणी स्वयंभू देवीची ठिकाणे आहेत. नगरला केडगाव हे स्वयंभू देवीचं ठिकाण आहे. आता तुम्हाला जिथे जिथे स्वयंभू ठिकाणे दिसत आहेत फक्त तिथेच पूर्वी अशा रीतीने पुष्कळ मंत्रोच्चार झाले असे समजण्याचे काही कारण नाही. तर इतर कोणत्याही ठिकाणी मंत्रोच्चार झाला तरी त्यातून स्वयंभू मूर्ती येऊ शकते, हे असे का घडते? जमिनीतून स्वयंभू मूर्ती आपोआप वर का येते हे शोधण्यासाठी असणाऱ्या संशोधक वृत्तीची माणसे राहिले नाहीत, म्हणून हे लक्षात येत नाही. हल्ली सुशिक्षित लोक वैदिक मंत्रोच्चार करणाऱ्या लोकांवर टीका करतात, हे योग्य नाही. मी सांगतो हेच सत्य आहे.
पुढील प्रश्न आहे, मंत्रातून आकार निर्माण होतो का? परमपूज्य महाराजांनी खुलासा करताना सांगितलं की कोणताही धार्मिक विधी करायचा असेल तर होम हवन करायला सांगतात. ह्याचं कारण त्यामुळे अग्निसेवा होते. अग्निसेवा करताना जो मंत्रोच्चार होतो त्याद्वारे आकार निर्माण होतो. म्हणून शास्त्रोक्त मंत्रोच्चार आवश्यक आहे. रुद्र, पवमान, सुक्त, गायत्री मंत्र हे सर्व श्रेष्ठ मंत्र आहेत. आणखीही पुष्कळ सूक्त आहेत, त्यांच्या उच्चारातूनही आकार निर्माण होतो. ऋग्वेदात 1028 सूक्ते आहेत. जिथे जिथे मंत्र उच्चारले जातात तिथे तिथे आकार उत्पन्न होतो, देवता उपस्थित होतात. संहिता व्यवस्थित म्हणताच तिथल्या तिथे देवता आकार घेतात. संहिता स्वाहाकार मंत्राचा उच्चार का करतात ह्याची चौकशी वैदिक ब्राह्मणाकडे केली तर त्यांना देखील उत्तर देता येत नाही, कारण त्यांना हा गूढार्थ कदाचित माहिती नसेल. आश्रमात श्रीयंत्रावर लक्ष कुंकुमार्जन करतो, म्हणजे लक्ष वेळा तो मंत्र म्हटला जातो, ती देवता तिथे हमखास उपस्थित होतेच अशी आमची खात्री आहे. काही लोकांची कल्पना आहे की श्रीयंत्रावर मंत्रोच्चार न करता फक्त कुंकू टाकल्याने देवता प्रकट होते, हे चूक आहे. श्रीयंत्रावर पोतेवर कुंकू ओतले तरी देवता प्रकट होणार नाही, फक्त मंत्रोच्चाराने ती आकारात येते. मंत्रोच्चार करणाऱ्या ब्राह्मणाला अनेक प्रकारची बंधने पाळावी लागतात, अनेक अटीचे पालन करावे लागते, पावित्र्य सांभाळावे लागते. हे सर्व इतर लोक पाळू शकत नाहीत, कारण असे संस्कार त्यांच्या घराण्यात चालत आलेले नसतात. म्हणून मी वैदिक मंत्राचा उच्चार इतर कोणालाही करू देत नाही. जर अटींचे पालन झाले नाही, पावित्र्य सांभाळले गेले नाही व उच्चार चुकले तर जी देवता आकार घेईल ती अपूर्ण स्वरूपात असेल. काही वेळा सर्व आकार असेल परंतु डोके नसेल, काही वेळा संपूर्ण आकार असेल परंतु दोन्ही हातच नसतील. अशी देवता फल देऊ शकणार नाही. काही वेळा मंत्रोच्चार चुकल्याने विरुद्ध शक्ती आली तर नाश होतो. रावणाचा नाश का व कसा झाला हे जरा आठवा. त्यांच्या वागण्यात व मंत्रोच्चारात चूक झाली म्हणून नाश झाला. मुखातून वैदिक मंत्राचा मंत्रोच्चार करताना सुचिरभूतता, पावित्र्य आवश्यक आहे. मंत्र म्हणताना आचरण चांगले असलेच पाहिजे. पूर्वीच्या तुलनेत आजच्या ब्राह्मणांचे आचरण तसे राहिले नाही, म्हणून त्यांची प्रजा बघा, दुर्बल मुले निर्माण होतात. काहींना वाईट सवयी लागतात, बाहेर रस्त्यावर हॉटेलमध्ये काहीही खातात, धूम्रपान करतात, मद्य घेतात, मांस खातात. ह्यांच्या घरात दारिद्र्य कायम असते. ह्या लोकांना मी विचारतो की जर तुमच्याकडून इतक्या प्रभावी मंत्रांचा उच्चार होतो तर तुमची स्थिती सुधारत का नाही? ह्याचा कोणी विचार केला का?
जर कोणी ब्राह्मण दर्शनाला आला तर मी त्याला रुद्र म्हणायला सांगतो. त्यांच्या अनेक ठिकाणी शब्दांचे उच्चार चुकीचे होतात. काही ठिकाणी चुकीच्या पद्धतीने थांबले जाते. हे भराभर म्हणत असतात. या चुका त्यांच्या लक्षात येत नाहीत. हे ज्या यजमानाच्या घरी पाठ करायला जातात
त्यांनाही सुख मिळत नाही व ह्यांनाही सुख मिळत नाही.
ह्या वैदिक मंत्रांचा इतका मोठा प्रभाव आहे की ह्यातून सर्व निर्माण होते. तुमचा उद्धार का होत नाही? काय उपयोग ह्या कर्माचा? म्हणून शास्त्रोक्त मंत्रोच्चार करणाऱ्याला 2 पैसे जास्त द्या,
त्यांच्याकडून करून घ्या
असे आमचे म्हणणे आहे. अभिषेक करताना केवळ मूर्तीवर पाणी घालायचे नाही, तर शास्त्रोक्त मंत्रोच्चारासह पाणी घालायचे असते. कशातून काय निर्माण होईल ह्याचा अभ्यास करणारे पाहिजेत. रिकाम्या लोकांचा उपयोग नाही. चुकीच्या उच्चाराने विरुद्ध शक्ती आली तर नाश करते. हिरण्यकश्यपूचे उदाहरण घ्या. प्रल्हाद नारायण नारायण म्हणत होता तोपर्यंत चांगली
व विधायक शक्ती निर्माण होत होती.
पण जेव्हा त्याच्या पित्याने तो नारायण कुठे आहे असे म्हणून नारायणाच्या नावाने 2-4 वेळा गैर उच्चार करीत तो ह्या खांबात तरी असेल का, लपून बसला असेल का, अशी निर्भत्सना करीत व गैर उच्चार करीत त्या खांबाला तितक्या जोराने लाथ मारली तेव्हा तो खांबच तुटून पडला व त्यातून भगवान नृसिंहासारखे रूप घेऊन बाहेर आले. मग हिरण्यकश्यप सारखा बलाढ्य व उन्मत्त राक्षसाचा नाश केला. एकाच शब्दाचा दोन वेगवेगळ्या पद्धतीने उच्चार केला तर दोन वेगळी शक्ती उत्पन्न होत नाही, परंतु एकच संवारक शक्ती निर्माण होते व विनाशाला कारणीभूत ठरते. म्हणून आम्ही योग्य तो शास्त्रोक्त उच्चाराचा आग्रह का धरतो हेच सामान्य लोकांना समजत नाही. म्हणून गोंधळाची स्थिती निर्माण होते. सत्य काय आहे हेच लोक लक्षात घेत नाहीत. श्री गुरुदेव दत्त. आजच्या ह्या अमृतकणांच्या पुढचा भाग उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता अमृतकणाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.